नमस्कार, मी मनोज भोयर. मॅक्स महाराष्ट्राच्या टू the point या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. Maha Yuti आणि महाविकास आघाडीच्या जागा वाटपावर सर्वांचंच लक्ष केंद्रित झालेलं आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीमध्ये जागा वाटपावरून शेवटच्या क्षणापर्यंत कुरबुरी सुरू होत्या, तर महाविकास आघाडीमध्ये तुलनेनं कुरबुरी कमी असल्या तरी सुद्धा विधानसभेच्या निवडणुकीत मात्र Congress श्रेष्ठींनी महाराष्ट्र काँग्रेसला एकशे पंधरा जागा कशाही करून लढवा असे सुस्पष्ट आदेश दिल्याची सूत्रांची माहिती आहे. आता काँग्रेसचा हा एकशे पंधराचा आकडा माध्यमांमध्ये आला, त्याची चर्चा झाली, त्याचं विश्लेषणही सुरू आहे. पण समसमान जागा वाटपांचा फॉर्म्युला आमच्या ऐकिवात होता आणि त्यानुसार साधारणतः नव्वद ते शंभर जागा Uddhav Thackeray लढतील आणि बाकी इतर दोन शरद पवारांचा राष्ट्रवादी Congress पक्ष आणि Congress पक्ष सुद्धा त्याच प्रकारे जागा लढवेल अशा प्रकारची माहिती येत असताना काँग्रेसचा एकशे पंधराचा आकडा पुढे आल्यानं महाविकास आघाडीमधल्या इतर दोन पक्षांचे कान टवकारलेले आहेत. आता Congress महाविकास आघाडीमध्ये मोठा भाऊ आहे आणि मोठा भाऊ या नात्यानं आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तेरा खासदार निवडून आल्यानंतर कॉन्फिडन्स हा काँग्रेसचा वाढलाय. पण Congress कार्यकर्त्यांचा, नेत्यांचा, Congress श्रेष्ठींचा आत्मविश्वास जरी वाढला असला तरी महाविकास आघाडीमध्ये मजबूतीनं विधानसभेच्या निवडणुकांना सामोरं जाताना सुद्धा त्यांना बऱ्याच जागांवरती तडजोडी कराव्या लागणार आहे. महाविकास आघाडीच्या जागा वाटपाची एक बैठक काही दिवसांपूर्वी शरद पवारांच्या घरी झाल्याची माहिती आहे आणि नंतर सुद्धा शरद पवारांनी पत्रकार परिषद घेतली, त्यावेळी सुद्धा महाविकास आघाडी जशी एक संघ मजबूत लोकसभेच्या निवडणुकीत होती तशीच ती विधानसभा निवडणुकीत राहावी यासाठी आपल्याला प्रयत्न करावा लागणार आहे, अन्यथा लोकसभेसारखा निकाल विधानसभेत आपल्याला दिसणार नाही असा गर्भित इशारा पवारांनी आपल्या पत्रकार परिषदेमध्ये दिलेला आहे. तसे पवार महाविकास आघाडीचे तारणहार दहा जागा लढून सुद्धा आठ जागा त्यांनी जिंकल्या, तर काँग्रेसच्या तेरा आणि नऊ जागा या Uddhav Thackeray यांच्या पक्षाला मिळालेल्या आहेत. पण विधानसभेच्या एकूण जागा दोनशे अठ्ठ्याऐंशी आहे आणि महाविकास आघाडीमधल्या तीन प्रमुख पक्षांना जागा वाटपावर खूप खल करावा लागणार आहे आणि त्यासाठी त्यांनी तडजोड समिती सुद्धा नेमलेली आहे. एक बैठक झाली आणि या बैठकीमध्ये बऱ्याच जागांवर एकमत झाल्याची माहिती पुढे येत होती आणि काही जागांवर तिढा अजून सुटलेला नाही आणि म्हणून ही तडजोड समिती आहे. जयंत पाटलांनी राष्ट्रवादी तर्फे काही सदस्यांची नावे या समितीमध्ये दिली, तर दुसरीकडे संजय राऊतांनी सुद्धा Uddhav Thackeray यांच्या पक्षाच्या वतीनं काही नावं ही समितीसाठी दिलेली आहे. आणि शिवाय Congress ची दहा लोकांची एक समिती गठीत झालेली आहे, ती नावं सुद्धा मी तुम्हाला सांगतो. त्यात महाराष्ट्रातले अत्यंत महत्वाचे आणि दिग्गज नेते आहेत. एक तर Congress प्रदेशाध्यक्ष Nana Patole, त्यानंतर विरोधी पक्ष नेते विजय वडेट्टीवार, ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, नसीम खान, सतेज पाटील अशी ही अत्यंत महत्वाची नावं आहेत. आणि विदर्भातनं नितीन राऊत सुद्धा. म्हणजे जसे विदर्भातले तीन महत्वाचे नेते या Congress च्या वतीनं जागा वाटपावर चर्चा करण्यासाठी आणि निर्णय घेण्यासाठी म्हणून ही यांची अंतर्गत समिती, अर्थात तडजोड समितीमध्ये इतकी नावं नसणार आहे. पण आता त्यांनी मुंबईसाठी सुद्धा तीन नावं नेमलेली आहेत. एक तर वर्षा गायकवाड ज्या मुंबई Congress च्या अध्यक्ष आहेत आणि शिवाय खासदारही आहेत, त्याशिवाय अस्लम शेख आणि भाई जगताप अशी ही तिघांची मुंबईसाठीची समिती आहे. सहासष्ट जागा मुंबईतल्या लढायच्या आणि त्यातही तिन्ही पक्षांना अ जागा वाटप करायचं हे काही सोपं नाही. आणि Uddhav Thackeray यांचा मुळातच जो जोर असणार आहे तो मुंबईच्या जागांवर आणि कोकणातल्या जागांवर असणार आहे. मराठवाडा आणि विदर्भावर फोकस असणार आहे Congress चा, तर पश्चिम महाराष्ट्रावर फोकस असेल Sharad Pawar यांच्या पक्षाचा. आणि त्यामुळे एकशे पंधराचा आकडा Congress कडून अधिकृतरित्या पुढे आला नाही, पण ही सूत्रांची माहिती आहे आणि ही सूत्रांची माहिती महाविकास आघाडीच्या इतर नेत्यांपर्यंत निश्चितपणे पोहोचलेली आहे. Uddhav Thackeray यांच्या गटाची या अगोदरच बैठक झाली आणि त्यांनी ती एकशे वीस जागांचा आढावा घेतल्याचं म्हटलं जात होतं. काही बातम्या अशा येत होत्या की त्यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांचा आढावा घेतला, पण इतकी ताकद Uddhav Thackeray यांच्या पक्षाची नाही. पण विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी प्रत्येक पक्ष आपापल्या कार्यकर्त्यांचा, नेत्यांचा अंदाज घेत असते आणि जागा वाटपावरती ते अंतर्गत चर्चा करत असतात. म्हणून एकशे वीस जागांचा आढावा हा अत्यंत महत्वाचा ठरतो Uddhav Thackeray यांच्या पक्षाकडून आणि एकशे वीस जागा त्यांना सुद्धा लढायला मिळणार नाही जर समान जागा वाटपाचं सूत्र खरंच ठरलं असेल तर. मग साधारणतः नव्वद ते एक शंभर जागा Uddhav Thackeray यांचा पक्ष लढवेल अशा प्रकारची बातमी ही पुढे येत होती. समसमान जागा वाटपाचं जर सूत्र आपण लक्षात घेतलं तर दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी आपल्याला दोनशे सत्तर जागा तिन्ही पक्षांना मिळतात. म्हणजे नव्वद नव्वद नव्वदचा जर फॉर्म्युला असेल तर दोनशे सत्तर जागा आणि उर्वरित अठरा जागा या डाव्या पक्षांना, शेकापला आणि घटक पक्षांना सुद्धा द्याव्या लागेल. ते सुद्धा Sharad Pawar यांनी आपल्या पत्रकार परिषदेमध्ये त्या संदर्भात स्पष्ट माहिती दिली आणि तसं नमूदही केलं.
कारण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीमध्ये घटक पक्षांनी आणि डाव्या पक्षांनी, छोट्या पक्षांनी या तीन पक्षाच्या उमेदवारांना सहकार्य केलं, त्यांनी मदत केली, आपापले कार्यकर्ते जोमानं निवडणुकीच्या कामाला लावले. पण आता विधानसभेच्या निवडणुकीत मात्र तसं होणार नाही. महाविकास आघाडीला आघाडीतल्या तिन्ही पक्षांना या छोट्या आणि डाव्या पक्षांसाठी सुद्धा जागा सोडाव्या लागणार आहे. भलेही तिथे त्यांची ताकद तीन पक्षांपैकी कुण्या एका पक्षाची ताकद जास्त असेल किंवा दुसऱ्या क्रमांकावर त्यांचे अ उमेदवार असतील मागच्या निवडणुकीमध्ये, तरी सुद्धा त्यांना घटक पक्षांचा गांभीर्यानं विचार करावा लागणार आहे. कारण ज्यावेळी सत्तेत येण्याची चिन्ह दिसू लागतात, हे सूत्र खरं तर महायुतीला आणि महाविकास आघाडी दोन्ही यांना लागू पडतं. जेव्हा सत्तेत येण्याची चिन्ह जेव्हा दिसू लागतात कुठल्याही आघाडी आणि महायुतीला, तेव्हा छोट्या पक्षांची आणि त्यांच्या आमदारांचीच मदत खूप जास्त महत्वपूर्ण ठरते. आणि या अर्थानं ती तशी जर वेळ आली तर त्यांचं समाधान करणं, मग ते कॅबिनेटमध्ये मंत्रिमंडळामध्ये त्यांचा समावेश करण्यापासून सर्वच गोष्टींचा सामना हा प्रमुख पक्षांना करावा लागतो. त्यामुळे आताच्या घडीला नाराजींची संख्या वाढू नये यासाठी प्रत्येक पक्षाला प्रयत्न करावाच लागणार आहे. पण महाविकास आघाडी या नात्यानं तिन्ही पक्षांच्या प्रमुख नेत्यांना याची काळजी घ्यावी लागणार आहे. जर यात कुठे फाटाफूट झाली, नाराजींची संख्या वाढली, कारण इच्छुकांची संख्या वाढल्यानंतर सर्वांचं समाधान करता येणार नाही, मग नंतर नाराजींची संख्या वाढेल आणि त्यावर बाकी इतर पक्षांचा डोळा सुद्धा असेल. कारण महायुतीतल्या नाराजीचा फायदा हा महाविकास आघाडीनं पुरेपूर घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि म्हणून निलेश लंके हे Ajit Pawar गटातून Sharad Pawar गटात गेले आणि ते अहमदनगरचे खासदार सुद्धा झाले. डॉक्टर सुजय विखे पाटलांना हरवून तशी शक्यता वाटत नसताना सुद्धा. तर अशा सगळ्या गोष्टी घडतील आणि त्यावर शरद पवारांचं बारकाईनं लक्ष असेल, कारण अशा आमदारांना हेरण्याचा प्रयत्न हा दोन्ही बाजूनं आतापासूनच सुरू झालेला आहे. नाराजी कमीत कमी ओढवून घेता येईल असाच त्यांचा प्रयत्न असेल. म्हणून Congress ला एकशे पंधरा जागांवर ते विचार करत असतील दिल्लीच्या नेत्यांच्या आदेशानुसार, तरी सुद्धा त्यांच्याकडे सुद्धा इच्छुक भरपूर आहे, आत्मविश्वास दुणावलाय. त्यामुळे अनेक नेते हे गुडघ्याला बाशिंग लावून बसलेले आहे की आपल्याला विधानसभेची निवडणूक लढवायचीच आहे. पण कोण निवडून येतो, कोण निवडून येऊ शकतो, हा जो लोकसभेमधला निवडणुकीमधला जो निकष महाविकास आघाडीनं लावला होता त्याचप्रमाणे त्यांना विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा हा निकष लावावा लागणार आहे आणि त्यावर चर्चा झाली आहे. पण चंद्रहार पाटलांना सांगलीमधनं Uddhav Thackeray गटाची उमेदवारी मिळाल्यानंतर Congress चे नेते नाराज झाले होते आणि मग अपक्ष विशाल पाटील जे खरं तर Congress चे उमेदवार होते ते निवडून आले. त्यामुळे Uddhav Thackeray यांना सुद्धा महाविकास आघाडीमध्ये आता काही जागांवर अशा पद्धतीचा हट्ट धरून बसावा बसता येणार नाही, याचं कारण की त्याचा फटका त्यांना हा चांगलाच बसलाय. दुसरीकडे राष्ट्रवादी Congress पक्षाचे बहुसंख्य आमदार हे Ajit Pawar गटात सामील झाले आहेत आणि त्यामुळे तशी त्यांची आता ताकद ही आपल्याला कमी दिसते. पण तरी सुद्धा नव्या दमाच्या तरुणांना, सामाजिक चेहरा असणाऱ्या जर लोकांना महाविकास आघाडीच्या या तिन्ही पक्षात मधून जर उमेदवारी वेगवेगळ्या उमेदवारांना जर दिली गेली तर त्याचा वेगळा फरक हा जाणू शकतो आणि तसा प्रयत्न शरद पवारांनी यशस्वीरित्या लोकसभेच्या निवडणुकीत केलेला आहे. हे विश्लेषण आपल्याला कसं वाटलं आपण कमेंटमध्ये जरूर कळवा आणि तुम्ही जर Max Maharashtra हे डिजिटल न्यूज चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर बेल आयकॉनवर बटन दाबा आणि चॅनल सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.